दापोलीतील श्री देवी काळकाई देवस्थानामध्ये आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहेत. या ठिकाणी या मंदिराचं जीर्णोद्धार करण्यात येणार आहे. त्याबरोबरच इथे सभा मंडपाचं भूमिपूजन देखील आहे. आपल्यासोबत देवस्थानाचे इथे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. आपल्यासोबत आहेत प्रकाश साळवी. इथे आज मुख्यमंत्री येणार आहेत. काय काय कामं इथे होणार आहेत आम्हाला जरा बारकाईने सांगा.
आपल्याकडे आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भूमिपूजनाच्या निमित्ताने इथे येणार आहेत आणि त्यासाठी समस्त दापोलीकरांनी ह्या भूमिपूजनाचा लाभ घ्यायला पाहिजे आणि दापोलीकरांनी ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवायला पाहिजे. आपल्याकडे मंदिराचं जीर्णोद्धार आणि सभामंडपाचं काम एक कोटी पंचवीस लाख ह्या दरम्यान त्या कामाचा आकडा आहे आणि त्याचा पहिला टप्पा म्हणून आज त्याचं भूमिपूजन होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये भक्तनिवास हा अडीच कोटीचा आहे, त्याचं काम भविष्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्याच हातून होईल अशी आम्ही आशा बाळगतो. आता ही टोटल सत्याऐंशी गुंठे जागा आहे देवस्थानची आणि हे जे आता भक्तनिवासाचं जे काम आहे ते भक्तनिवासाचं काम आपल्या उजव्या साईडच्या मंदिराच्या त्या तिथे त्याचं नियोजन आहे, त्या तिथे ते होणार आहे. हे जे आता बांधलेलं आहे हे स्व स्वतः गावातल्या लोकांनी वर्गणी जमवून बांधलेलं आहे आणि जे भक्तनिवास होणार आहे ते शासनाच्या निधीतून इथे भविष्यामध्ये होणार आहे.
मग हे जे सभागृह आहे त्याचं काय करणार आहात तुम्ही, तिथे काय होणार आहे?
आत्ताचं जे सभागृह पूर्वीचं जे बांधलेलं आहे ते गावातील सर्व लोकांनी लोकवर्गणी काढून बांधलेलं आहे, त्याच्यामुळे तिथे तेच काम भविष्यामध्ये त्याच्यामध्ये लोकांच्याकडनं वर्गणी काढून आम्ही तेही पूर्ण करायची जबाबदारी आम्ही घेऊ.
काही लोक या कार्यक्रमावर नाराज होती, त्यांची नाराजी तुम्ही दूर केली का?
हो, नक्कीच. काही लोक जी आमची गावामधली ग्रामस्थ काही नाराज होती त्यांची नाराजी माननीय आमदार साहेब योगेशदादा कदम यांनी त्यांची नाराजी काल दूर केलेली आहे आणि तेही सुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहतील अशी मी आशा बाळगतो.
काय आवाहन कराल दापोलीकरांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने?
दापोलीकरांना मी असं आवाहन करतो की एवढा सर्वात जास्त निधी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब नगर विकास खात्याचे मंत्री होते त्यावेळेला त्यांनी हा रामदासभाई पर्यावरण मंत्री असताना त्यावेळेला हा निधी त्यांनी दिलेला होता. आणि नशीब आणि योगायोग म्हणून बघा की नगर विकास मंत्री असताना मुख्यमंत्री झाल्यावर सुद्धा तेच भूमिपूजनाला ते येत आहेत, हे आमचं भाग्य आहे आणि समस्त दापोलीकरांचं भाग्य आहे की मुख्यमंत्र्यांच्या हातून भूमिपूजनाचा कार्यक्रम होतोय म्हणजे भविष्यामध्ये आपल्या ग्रामदेवतेची केवढी मोठी शोभा आणि उंची वाढणार आहे याचा ग्रामस्थांनी विचार करावा.
धन्यवाद. हे होते प्रकाश साळवी, ज्यांनी सांगितलेलं आहे की इथे काय काय होणार आहे आणि जास्तीत जास्त दापोलीकरांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं असं आवाहन सुद्धा त्यांनी दापोलीकरांना केलं आहे. फैसल काजीसह मुश्ताक खान, my Konkan.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.